लासूर स्टेशनला जोडणाऱ्या नागपूर मुंबई महामार्गाची दुरावस्था झाली आहे. जागोजागी खड्डे पडल्यामुळे या ठिकाणी अपघाताचा संभव आहे. मराठवाड्यातील दुसऱ्या क्रमांकाची मोठी बाजारपेठ म्हणून लासूर स्टेशन बाजारपेठेकडे पाहिलं जातं, परंतु याच लासूर स्टेशनला जोडणाऱ्या नागपूर मुंबई महामार्गाची दुरावस्था झाली आहे. नागपूर मुंबई महामार्ग क्रमांक 48ला लासूर स्टेशन जोडण्यात आलं आहे, परंतु लासूर स्टेशन ते शिलेगाव या 4 किलोमीटर रस्त्याची अत्यंत दुर्दशा झाली आहे. या ठिकाणी जागोजागी खड्डे पडले असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता असा प्रश्न या मार्गे जाणाऱ्या वाहनधारकांच्या मनात आल्याशिवाय राहत नाही.
आतापर्यंत जेवढे लोकप्रतिनिधी आले यांनी त्या रस्त्यावर डांबराचा आणि खडीकरांचा काही प्रयत्न केलेला नाही. त्यामुळे नागरिक त्या भागातील असंतुष्ट असून रस्त्यात खड्डे तर खड्ड्यात रस्ता आहे हे सुद्धा कळत नाही.
वेड्याबाबळी.
येड्याबावळी आहे, गाड्याचे पाटे तुटतात, मोटरसायकली पडतात, याकडे कोण लक्ष देईल?
विशेष म्हणजे या परिसरात सर्वच पक्षातील मातब्बर नेत्यांचं वास्तव्य आहे. ही नेते मंडळी कधीतरी या रस्त्यावर फिरकताना देखील दिसतात, परंतु आश्वासनांपलीकडे त्यांच्याकडून काहीच प्रतिसाद मिळत नसल्यानं हा रस्ता दुरुस्त तरी कधी होणार असा प्रश्न येथील नागरिकांना पडला आहे.
जवळपास 8 ते 10 आंदोलन केले, त्यावेळेस कुठं तुटकी फुटकी दुरुस्ती मिळाली होती. आता गेल्या 10 वर्षामध्ये त्या रस्त्यावर गुडघे एवढे खड्डे पडलेले आहेत आणि त्यातल्या त्यात गंगापूर तालुक्याचे आमदार आणि संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे बांधकाम सभापती या दोघांच्या मध्ये हा रस्ता आहे. या रस्त्यामध्ये जाताना लोडिंग गाड्या असो, चांगल्या गाड्या असो, या खराब होतात, ॲक्सल तुटतात, पाटे तुटतात आणि ह्या रस्त्याची दुरुस्ती झाली पाहिजे.
गेल्या 2 वर्षांपासून या परिसरातील वाहनधारक या रस्त्यांमुळे त्रस्त झाले आहेत. रस्त्यात जागोजागी खड्डे पडले असून यामुळे अपघाताला निमंत्रण मिळत आहे. या गावातील लोकांना वैद्यकीय उपचार घेण्यासाठी लासूर स्टेशन या ठिकाणी जावं लागतं, परंतु रस्ता खराब असल्यामुळे रुग्ण दवाखान्यात वेळेत पोहोचत नाहीत. यामुळे अत्यवस्थ रुग्ण वाटेत दगावण्याची शक्यताही नाकारता येत नाही.
इथं अगोदर छावाच्या माध्यमातून इथं गंगापूरपासून तर जो लासूरपर्यंत जो महत्त्वाचा रस्ता होता, म्हणजे मराठवाड्यातली नंबर 2ची मार्केट ते तालुकापर्यंत जो जोडणारा रस्ता होता, याच्यासाठी छावाने वगैरे यांनी भरपूर आंदोलनं केली होती. पण त्याच्याही पेक्षा बिकट अवस्था आणखी देवगाव म्हणजे लासूरपासून तर देवगावपर्यंतची. म्हणजे याच्यावरती सांगायचं झालं तर अक्षरशः म्हणजे अटॅकचा पेशंट असला तर दवाखान्यापर्यंत येऊस्तोवर मार्काचे खर्च वाचवण्यासाठी ह्याचे रस्ते तसे ठेवले की नेमके यांच्याकडे पैसा नाही म्हणून याचे रस्ते राहू राहिले, हे नेमकं समजत. बरं, इथं आजूबाजूचा सगळा एरिया पाहिला तर पूर्ण मातब्बर एरिया लोक आहेत, राजकीय क्षेत्रातले पूर्ण मातब्बर लोक, मग यांच्याकडून रस्त्याचीच कामं होऊ नये का?
लवकरात लवकर रस्ता दुरुस्त करावा अशी मागणी या परिसरातील नागरिक करत आहेत.
29 seconds.